अवतार ग्रहण केला, एका व्यापाऱ्याचं रूप धारण केलं. कशाचं? हातामध्ये सुवर्ण जडीत आणि मणिमय असले कंगण त्या ठिकाणी घातलं आणि आले दारावर त्या महानंदीच्या. राहण्याची अनुमती मागितली. महानंदेने या व्यापाऱ्याला पाहिलं आणि त्याच्या हातातलं असताना त्या ठिकाणी कंगन त्या पाहिलं. हे पाहता क्षणी त्या महानंदीचं मन आकृष्ट झालं त्या कंगनावर. एक सांगू का, धन संपदा कमी होती महानंदीकडे असं नाही, पण काही माणसांना काही उत्कृष्ट गोष्टीचा संग्रह करण्याची खूप आवड असते. मन आकृष्ट झालं. अस्मिन् रत्नवरे दिव्ये मस्पृहं यदि ते मनः त्वमेवाद्यस्त्वं सुप्रीत्या मूल्यमस्य ददामि किम्. हे कंगण पाहिलं आणि मन आकृष्ट झालं. व्यापारीशी संवाद करू लागली. हा, व्यापाऱ्याने पाहिलं की या कंगनाचं अस्तर इच्छा आणि या महानंदीला झाली. या दोघांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत आणि इतक्यामध्ये या व्यापाऱ्याने सांगितलं, देवी हे कंगन तुम्हाला आवडलंय, ठीक, हे कंगन तुम्हाला पाहिजे असेल तर मी देऊ शकतो, परंतु याच्या बदल्यात तुम्ही मला काय देणार? नाव काय याचं? व्यापारी. व्यापारी बिना फायद्याचा व्यापार करतो का? नाही करत. कुठेही फायदाच पाहतो, त्याला म्हणायचं व्यापारी. हर हर. सांगितलं मी काय देणार, माझ्याकडे बाकी काही नाही, मी एक वेश्या आहे, व्यभिचार हा माझा त्या ठिकाणी धर्म आहे, हा एक आहे. हे कंगन जर तुम्ही मला दिलं, माझ्या असताना एका नृत्यासाठी पाहण्यासाठी हा लाखोची आणि करोडोची संपदा आणि सुवर्ण मोहरा माझ्यावर उधळल्या जातात. हा काही क्षणी ते घालवण्यासाठी मी एक करते, मात्र त्यासाठी तुम्हाला मी मला असताना स्वतःला 3 दिवस मी तुम्हाला समर्पित करेल, हे वचन तुम्हाला मी देतो. ते कंगन तुम्ही मला द्या. व्यापाऱ्याने सांगितलं, ठीक आहे, हे कंगन मी तुला देतो, पण तुला 3 दिवसासाठी माझी धर्म पत्नी बनावी लागेल.
3 दिवस मी झोपन तोपर्यंत तुला पत्नी पत्नी म्हणून स्वीकार आणि पती म्हणून माझा स्वीकार करावा लागेल. आणि म्हणजे याचाच अर्थ जी जी धर्मपत्नीची कर्तव्य आहे ती 3 दिवसापर्यंत तुला पूर्ण करावी लागेल. वचन घेतलं आणि त्या ठिकाणी ते कंगण काढून महानंदेच्या हातामध्ये दिलं. एक सांगू का तुम्हाला, आता जे जे काही धर्मपत्नी असते, कोणताही व्यक्ती आपली संपदा असेल, मौल्यवान वस्तू असेल, त्या कुणाकडे देतो? आपल्या पत्नीकडे देतो ठेवायला. हे कंगन तर दिलाच, पण व्यापाऱ्यापाशी एक दिव्य आणि मणिमय अशा प्रकारची एक शिवलिंग त्या ठिकाणी होत. पेटीमधून काढला आणि सांगितलं, हे देवी, हे महानंदा, हे शिवलिंग म्हणजे माझे प्राण आहे, हे अत्यंत प्रिय आहे, मी याच्याशिवाय जगू शकत नाही, म्हणून हे माझ्या प्राणासारखं रक्षण करणं याचं हे तुझं कर्तव्य आहे, हे आज तुझ्या स्वाधीन करत आहे. रक्षणाचं याच्या वचन दे. वचन दिलं असताना महानंदेने त्या ठिकाणी हिने कपाटामध्ये आपल्या गुप्त ठिकाणी हे शिवलिंग नेलं. रात्रीचा समय झाला आणि रंगशाळेमध्ये प्रवेश केला. भोलेनाथ त्या ठिकाणी बसलेले आहेत व्यापाऱ्याच्या वेशामध्ये आणि दिव्य अशा प्रकारचे शिवनामाचं पायामध्ये पैंजण बांधून आणि नृत्य ही कोण करू लागली? महानंदा. हे पाहून अतिशय मन प्रसन्न झालं व्यापाऱ्याचं. अगोदर शिवभक्त होती, त्याच्यामध्ये शिवलिंग मिळालं, अति मन प्रसन्न झालं. पाहता पाहता अर्धरात्र होत आली आणि आता मात्र शयन कक्षामध्ये जाण्याची वेळ आली आणि हाताला पकडून महानंदेला असताना शयन कक्षाकडे जात असताना प्रभूंनी भगवंताने आपले लीला करायला आरंभ केली आणि इतक्यामध्ये तिचे असताना जी काही नृत्यशाळा आहे, या नृत्यशाळेमध्ये असताना आग लागली. आग लागणार आणि याची सूचना होते ना होते, एवढा हा काय सामान्य अग्नी होता का? अरे हा वडवानळ होता. या तृतीय नेत्रातून गुप्त पद्धतीने निघालेला, त्याने ती गिळंकृत केली. हे आग लागलेला पाहिला आणि महानंदा धावत गेली आणि पहिलं तिने त्या कोंबड्याला आणि माकडाला मुक्त केलं. हे जेव्हा कृत्य पाहिलं, आणखीनच या व्यापाऱ्याचा अर्थातच भोलेनाथाचं मन प्रसन्न झालं. नाही तर आपण म्हणलं असतं जाऊ द्या कोंबडं मरू द्या तिकडे, इकडं काही दुसरं आहे का बघू द्या. हा, धावता धावता इतक्यामध्ये तिच्या शयन कक्षाला आग लागली आणि ज्या कपाटामध्ये शिवलिंग ठेवलेलं होतं त्याला लागली. महानंदा जवळ धावत जाते तोपर्यंत त्याची राख झाली. ते शिवलिंग आणि ते कपाटही त्या ठिकाणी भस्मसात झालं. हे पाहिलं भोलेनाथांनी आणि त्या ठिकाणी सांगितलं की माझं शिवलिंग कुठं आहे? सांगितलं ते रक्षण करू शकले नाही. म्हणजे रक्षण नाही करू शकले तर मीही जिवंत राहू शकू शकत नाही का? तर ते शिवलिंग म्हणजे माझं प्राण.
सांगितलं मी चिताग्रहण करणार. पश्चाताप झाला, रडू लागली महानंदा. आणि महानंदेने सांगितलं, प्रभो ऐका, मी धर्मपत्नी आहे आपली आणि माझं कर्तव्य होतं की तुम्ही दिलेली जबाबदारी पूर्ण करणं आणि त्याचं रक्षण करणं. मी माझ्या जबाबदारीमध्ये आणि माझ्या धर्मामध्ये कमी पडलेले आहे, म्हणून मलाही आता या शरीराचा असताना स्वीकार करायचा नाही. जे पतिव्रतेचं कर्म आहे ते पूर्ण करणार, तुमच्या आधी असताना मी जाणार आहे. महान अशा प्रकारची खूप संवाद आहे इथं, म्हणून मी संक्षेप करतोय कामापुरतं. चिता असताना त्या ठिकाणी रवली आणि चितेमध्ये साक्षात आता मी स्वतः समर्पित करणार, कारण की मी माझा धर्म निभावू शकली नाही. महानंदने चितेमध्ये प्रवेश करण्यासाठी पाऊल उचललं आणि साक्षात त्या व्यापाऱ्यामधून भोलेनाथ प्रगट झाले आणि महानंदेला दर्शन दिलं. बोलिये नमः पार्वती पते शिवा हर हर. आणि महानंदेला असताना प्रसन्न झाली, सर्व त्याची सगळे सोयरे नातेवाईक जमल्या गेली आणि दिव्य अशा प्रकारे भोलेनाथाचं पूजन केला. आणि या महानंदेसाठी घेतलेला अवतार प्रभूंनी, या अवताराचं नाव आहे वैश्य अवतार. याच्या पुढे जाऊन या रुद्र शतरुद्र संहितेमध्ये भगवंताचा एक यतीनाथ अवतार येतोय. हा यतीनाथ अवताराची कथा मी तुम्हाला आठवण देतो, सांगितलेली आहे. हा कोणती कथा आहे? कोणाकोणाच्या लक्षामध्ये? आहुक आणि आहुकी नावाच्या भिल्लिणीची कथा. वनामध्ये राहत असतात का? यांची परीक्षा पाहण्यासाठी संन्यासाचा वेश घेऊन जातात का? वनामध्ये राहणारे ही आहुक आणि आहुकी भिल्लीण होती. रात्रीचा समय झाला आणि इतक्यामध्ये दारामध्ये संन्यासी आला, भिक्षा मागितली. अंधकारमय अशी रात्र जवळ आलेली आहे आणि त्यावेळेला सांगितलं, हा, या भिक्षामध्ये मागितलं, मला भिक्षा नको, फक्त रात्रीच्या समयी मला असं इथे आश्रय द्यावा आपल्या कुटियामध्ये. का तर या वनामध्ये हिंस्र पशु आहे. आता या दोघांची काय होतं, पती पत्नी झोपता एवढीच कुटिया होती. हा नवीन माणूस, जंगलामध्ये राहायची सवय, वचन दिलं, आश्रय दिला. पण रात्री प्रश्न असा पडला गेला की इथे नेमकं असणार आता झोपायचं कुणी, कारण की मध्ये तर झोपडीत दोघंच झोपू शकतो. पत्नीने सांगितलं, तुम्ही आणि संन्यासी महाराज कुटियामध्ये निद्रा करा, मी कुटियात असताना रक्षण करते. सांगितलं, पतीने सांगितलं, हे योग्य नाही, मी निद्रा करणं आणि तू रक्षण करणं कुटियाचं हे शक्य नाही.
एक काम करा, तुम्ही असताना अतिथी आणि तू असताना घरात त्या कुटियामध्ये आराम करा, मी असताना रक्षण या कुटियाचं करतो. हातामध्ये शस्त्र घेतलं आहुकी आणि तो संन्यासी कुटियामध्ये निद्रा करू लागले आणि या कुटियाचं रक्षण हा आहुक नावाचा भिल्ल करू लागला, तो पती करू लागला त्या आहुकीचा. हा हातामध्ये शस्त्र, पण महाभयंकर अशा प्रकारच्या प्रभूच्या लीलेमुळे यांच्या व्याघ्राने झडप घातली याच्यावर आणि याला पूर्णपणे समाप्त केलं, या वध केला आहुकाचा. पाहिलं प्रात समयाला तर आपला पती मरून पडलेला. महाप्रचंड दुःख या आहुकीला झालं. दिव्य अशी चिता रचण्यात आली आणि त्यावेळेला मात्र चितेमध्ये असताना प्रवेश करण्यासाठी निघाली. संन्यासी ही रडू लागला आणि त्यावेळेस हात जोडून ही आहुकी केवळ एक विनंती करते, प्रभो आपण नेत्रामध्ये पाणी आणू नका. नाही नाही हे देवी, अगं हे माझ्यामुळे घडलं, मी नसतो आला तर याचा वध झाला नसता. सांगितलं तुम्ही आमचे अतिथी आहात आणि अतिथीच्या नेत्रामध्ये मी अश्रू पाहू शकत नाही. कदाचित तुम्ही मला ते भाग्य दिलं की माझ्या पती बरोबर असताना समर्पित होण्याचं भाग्य तुम्ही मला दिलेलं आहे. कृपा करून तुम्ही असणारा त्या ठिकाणी नेत्रामध्ये अश्रू आणू नका. ही आहुकीची अतिथी प्रेम पाहिलं आणि त्याच संन्याशामधून साक्षात भोलेनाथ प्रकट झाले आणि त्या पतीलाही जिवंत केलं. आणि हाच माझ्या प्रभूचा भोलेनाथाचा यतीनाथ अवतार आहे. बोलिये यतीनाथ भगवान की. याच्या पुढे जाऊन जो नभग आहे, आई वडिलांच्या सेवेवर भगवंताला प्रसन्न करून या जगातला एक नंबरचा धनवान बनणारा जो नभग होता, त्याची भागवताच्या नवम स्कंदामध्ये कथा येते आहे. या नभगाला कृष्ण दर्शन देण्यासाठी एक कृष्ण दर्शन अवतार म्हणून भोलेनाथाने धारण केला. याचा असणार चरित्र आलं. याच्या पुढे जाऊन जालिंदराच्या असणार त्या जन्माच्या वेळेस इंद्राला आणि बृहस्पतीला परीक्षा पाहण्यासाठी भगवंताने धारण केलेला तो दिगंबर अवतार, यालाच अवधूतेश्वर अवतारही म्हणतात. याच्या पुढे जाऊन प्रभूंनी एक भिक्षुवर्य अवतार धारण केलेला आहे. सत्यांग नावाचा राजा आणि या राजाचा असताना पुढे कसा तो कथा नाही सांगत पडता. हा हा अवतार आहे भोलेनाथाचा.
हर हर.
या अवताराचं नाव काय? भिक्षुवर्य अवतार नाव. हा अवतार एक चक्रानगरीमध्ये झालेला आहे. एक चक्रानगरी माहितीये का कुठं होती? महाभारतामध्ये सुद्धा एक चक्रानगरीचं खूप मोठं महत्व आहे. एक चक्रानगरीमध्ये पांडवांनी कोणत्या राक्षसाचा वध केलेला आहे? गाडीवर अन्न कोण्या राक्षसाला खायला लागत होतं? भीम घेऊन गेला होता बकासूर. हा ही एक चक्रानगरी जिथे पांडवांना वास्तव्य केलं.
हर हर.
जरा सगळे शास्त्र डोक्यात ठेवत. हा.
याच्या पुढे जाऊन सुरेश्वर अवतार त्या भगवंताने धारण केला. सुरेश्वर अवतार कशासाठी? उपमन्युला दुधाचा सागर परिधान करण्यासाठी भगवंताने हा सुरेश्वर अवतार धारण केला. याच्या कथा आली. याच्या पुढे जाऊन भगवंताचा एक जटिल अवतार त्या ठिकाणी झाला. कशासाठी? पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी लग्नाच्या वेळेला, त्याचं त्या दिवशी सांगितलं, जो जटिल अवतार भगवंताने धारण केला. याच्या पुढे जाऊन त्याच पार्वतीच्या परीक्षेसाठी एक नटनर्तकी अवतार भगवंताने धारण केला. याची एक कथा इथे आली. याच्या पुढे जाऊन भगवंताचा अश्वत्थामा सुद्धा एक अवतार मानलेला आहे, याचंही ते कथन आलं. इथून पुढे जाऊन अर्जुनाची परीक्षा पाहण्यासाठी आणि इंद्रलोकामध्ये त्याला पाठवण्यासाठी आणि पाशुपत अस्त्र त्याला प्रदान करण्यासाठी एक किरातेश्वर अवतार त्या ठिकाणी धारण केलेला आहे. याची ती मोठी कथा आहे. महाभारतातली आणि इथली कथा सेम आहे. एवढं किरातेश्वर अवतार. बोलिये किरातेश्वर भगवान की. आणि याच ठिकाणी शतरुद्र संहिता पूर्ण होते आणि याच्या पुढे जाऊन कोटी रुद्र संहितेला आरंभ होतो आहे. कोटी रुद्र संहितेमध्ये पहिलीच कथा येते ती आत्रिकेश्वर भगवंताच्या अवताराची कथा. पण ही कथा तुम्हाला दत्त जन्माच्या वेळेला सांगेल, त्या आधी असणाऱ्या पुढच्या कथेत असणार संबंध घेऊया. यानंतर नर्मदे काठी असणाऱ्या अनेक तीर्थांच्या असणाऱ्या आणि शिवलिंगाचं त्या ठिकाणी वर्णन आलं. याचं वर्णन एक थोडक्यामध्ये. रेवा तीरे यानि संती शिवलिंगानि सुव्रताः सर्वसोप्यकं राणीहं तेषां संख्या न विद्यते. रेवा तटी हजारो शिवलिंग आहेत. रेवा म्हणजे नर्मदा. इथे तिला नर्मदा म्हणतात, रेवेला, नर्मदेला रेवा म्हणतात. हा, हजारो असणारे शिवलिंग आहेत आणि हे हजारो करोडो शिवलिंग सर्वांना मुक्ती प्रदान करणारे आणि साक्षात भगवंताचे स्वरूप आहे. सात रुद्र स्वरूपाही दर्शनात पाप हारिका तस्यां स्थिताच ये केचित् पाषाणां शिवरूपिणी तत्र तीरे च स्नानाति रेवायां मुनिसत्तमा तस्य कामाश्च सिद्ध्यन्ति सर्व पाप विनाशति. हे सर्व शिवलिंग पापाला मुक्त करणारी आहेत आणि रेवेचे असणारं स्नान हे म्हणजेच नर्मदेचं स्नान सर्वांना त्या ठिकाणी पापातून मुक्त करणार आहे. याच्या पुढे जाऊन कथा येते आहे ती म्हणजे नंदिकेश्वर शिवलिंगाची कथा येते आहे. हर हर.
हा नंदिकेश्वर शिवलिंगाची कथा मी आठवण करून देतो की इथे सुंदर अशा प्रकारे नर्मदा हीच कशी गंगा आहे याचंही त्या ठिकाणी वर्णन आलेलं आहे. हा तुम्हाला आठवण देतो कथेची, मी सांगितलेली ही कथा, परंतु परत आणखी तिचा उल्लेख आणि म्हणजे स्मरण करा, मनन करा त्याचा, की एक असला ब्राह्मण असतो, त्याचे दोन मुलं असतात. त्या ब्राह्मणाचा वध काशी क्षेत्रामध्ये होतो, मृत्यू होतो. पण त्याच्या आईची इच्छा असते या मुलांच्या की यांचं पिंडदान तिथे जाऊन करावं, म्हणून पिंडदान, मातेचं पिंडदान करण्यासाठी हे मुलगा काशीला निघाला आणि जात असताना मात्र वाटेमध्ये मुक्काम पडला. एका ब्राह्मणाच्या घरी रात्रीच्या समयाला मुक्कामाला थांबलेला असताना या ठिकाणी गाईचं दोहन करण्याची वेळ आली. गाईचं दोहन करायला ज्यावेळेस तो ब्राह्मण गेला, त्या गाईने असल्या लात मारली. काय केलं? लात मारली. हा, आणि त्या गाईच्या वासराने पायावर पाय दिला, रगडला गेला पाय आणि हातामध्ये किहुनी, इथे नाव आले किवणी. किवणी म्हणजे कहाणी. कहाणी माहितीये का तुम्हाला? हा, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती आहे, गाव वळलं. हे दुमत करून त्याने वासराला मारलं. हे गाईने पाहिलं आणि गाईला मात्र राग आला, विनाकारण माझ्या पुत्राला मारलं. प्रात समयाला त्या ठिकाणी परत दूध काढायला गेला आणि गाईने असताना त्या ब्राह्मणाचा वध केला त्या रागापोटी. आणि त्यावेळेला मात्र रात्रभर गाईचा आणि वासराचा संवाद हा ब्राह्मण ऐकत होता. ते म्हणत होते की हे वध केल्यानंतर हे पाप कुठे फेडायला जाणार, तर ते पाप फेडण्यासाठी मला ठिकाण माहिती असं गाय म्हणत होती त्या वासराला. प्रात समयाला जेव्हा त्या ब्राह्मणाचा वध केला तेव्हा ती श्वेतवर्ण असणारी गाय कृष्णवर्ण झाली, दाव तोडला आणि वनाच्या दिशेने धावू लागली. तिच्या पाठीमागे हा पुत्र पण गेला आणि ही नीट नर्मदेच्या ठिकाणी गेली. नर्मदेच्या ठिकाणी जाऊन स्नान केलं, त्या ठिकाणी ती श्वेतवर्णा झाली आणि मुक्त झाली. तिथेच असताना स्वतः नर्मदा प्रगट झाली. याच ठिकाणी दुसरी एक विधवा ब्राह्मणी तपश्चर्या करत होती. हिला तपश्चर्या करत असताना एक मूळ नावाचा दैत्य त्या ठिकाणी आला, हा त्रास देऊ लागला. म्हणून हितरक्षण करण्यासाठी भगवान भोलेनाथ साक्षात त्या ठिकाणी प्रगट झाले. मूळ नावाच्या दैत्याचा वध केला. साक्षात त्या ठिकाणी हिच्या सांगण्यावरून आणि हिच्या भक्तीला पाहून गंगामया त्या ठिकाणी अवतरित झाली आणि सांगितलं की मी अमुक अमुक वैशाखपूर्व सप्तमीच्या दिवशी या ठिकाणी मी स्वतः स्नान करण्यासाठी नर्मदेच्या ठिकाणी येते आणि या शिवलिंगाला दर्शन घेण्यासाठी येते. आणि तेच असताना म्हणजे नंदिकेश्वर भगवान आहेत. हा, याचं महत्व गेलं आणि त्या ब्राह्मण पुत्राला सांगितलं की आपल्या असताना मातेचं इथंच पिंडदान करावं. त्याने तिथंच पिंडदान केलं आणि ती माता स्वर्ग लोकाला प्राप्त झाली. कथा खूप मोठी आहे म्हणून सगळी नाही, पण तुम्हाला स्मरण म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. हर हर आणि याच्या पुढे जाऊन द्वादश ज्योतिर्लिंगाची कथा येते. सौराष्ट्र सोमनाथंच श्रीशैल मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्यां वैद्यनाथं च डाकिन्याम भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकावने. एक दोन दोन मिनिटामध्ये असताना एकाच सांगतो महत्व. हा, पहिलं कोणतं ज्योतिर्लिंग आहे? सोमनाथ. दक्षाच्या 27 पुत्री ह्या चंद्राच्या पत्न्या होत्या. सर्वात ज्येष्ठ रोहिणी होती. चंद्र हा फक्त रोहिणीवर प्रेम करत असे आणि अन्य अन्य पत्न्यांचा अहेर करत असे. या सर्व कन्यांनी आपल्या पित्याकडे गाऱ्हाणं केलं. हा, चंद्राला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, बाबा विवाह तर सर्वांनी केलेला आहे, मग एकीलाच का तुम्ही असताना त्या ठिकाणी जिव्हाळा प्रेम आणि बाकीच्यांचा अहेर का? समजावण्याचा प्रयत्न केला, पण चंद्राने ऐकलं नाही. शेवटी दक्षाने शाप दिला, म्हणजे तू जा, तुला क्षय होईल, तुला क्षयरोग होईल. क्षयरोगाने असताना ग्रस्त हा चंद्र झाला. त्याचंही दुसरं एक कारण आहे, गुरुपत्नीची छेड काढल्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी ह्याला क्षयरोग झाला होता. याच्यातून मुक्त होण्यासाठी ब्रह्मदेवाने साधना सांगितली आणि साक्षात भोलेनाथाची तपश्चर्या प्रभास क्षेत्राच्या ठिकाणी हा चंद्र करू लागला आणि भोलेनाथ शिवजी प्रत्यक्ष दर्शन देण्यासाठी तिथं प्रगट झाले. आणि हेच स्वरूप सोम म्हणजे चंद्र, हा, आणि त्याच्याच नावावरून या चंद्रासाठी उत्पन्न झाले, म्हणून या भगवंताचं, भोलेनाथाचं, या शिवलिंगाचं नाव सोमेश्वर भगवान पडल्या गेलं. बोले सोमेश्वर भगवान की. चंद्राला सांगितलं, बाबा शाप तर खोटा होणार नाही, पण तुला मी शाप देतो. काय? की जा, इथून पुढे तू थोड्या थोड्या असताना क्षय होत जाशील, अमावस्याला पूर्ण नष्ट होशील आणि पुन्हा शुक्ल पक्षामध्ये थोडा थोडा वाढत जाऊन पौर्णिमेच्या दिवशी असताना पूर्ण होशील. हा त्याला आशीर्वाद दिला. म्हणून महान पुण्यकारक असणारे सोमनाथ नावाचं तीर्थ, एक सांगू का, एक दर्शन सोमनाथाचं 10 लक्ष मृत्युंजय मंत्राचं पुण्य प्रदान करणार आणि त्याची कथा सुद्धा तेवढंच पुण्य प्रदान करणारी आहे. बोले सोमनाथ भगवान की. दुसरं शिवलिंग मल्लिका.
तुम्हाला परवा म्हणलं होता, कार्तिकेय भगवान क्रौंच पर्वतावर गेले, पुन्हा परत आले नाही. पण स्वतः अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी कधी माता पार्वती पुत्राच्या भेटीला जात असेल आणि कधी भोलेनाथ जात असत. पण किती दिवस जायचं म्हणून पुत्र मात्र परत येत नाही, पण माता पिता मात्र पुत्राकडे रोषलेल्या गेले आणि दोघ जण मिळून गेले म्हणून यांचा आणि तिथे स्थापित झाले. आणि ते शिवलिंग म्हणजे मल्लिकार्जुन. इथे शंकर पार्वती दोन्ही मिळून त्या ठिकाणी त्या लिंगामध्ये समाविष्ट झाले, म्हणून याला मल्लिकार्जुन अर्जुन म्हणतात. बोले मल्लिकार्जुन भगवान की. त्याच क्रौंच पर्वतावर राहू लागले. तिसरं असणारा शिवलिंग आहे कोणता? उज्जैन्या महाकाल. अवंतिका नावाची नगरी आहे. अवंतिका म्हणजे उज्जैनी. या उज्जैनीला बाबांनो कमी नाव नाही. अवंतिका हे उज्जैनीचं नाव आहे, पद्मा हे उज्जैनीचं नाव आहे, अमरावती हे उज्जैनीचंच नाव आहे, भोगावती उज्जैनीचंच नाव आहे, प्रतिकल्पा हे उज्जैनीचंच नाव आहे, विशाखा उज्जैनीचंच नाव आहे, हिरण्यवती हे उज्जैनीचंच नाव आहे. अनेक अनंत नाव आहे त्याला. महाकाल नगरी हे उज्जैनीचंच नाव आहे. कनक श्रृंगा हे सुद्धा उज्जैनीचंच नाव आहे. अवंतिका उज्जैनी अनंत नावाने आहे. पुन्हा कुंभ होतो म्हणून कुशस्थली हे सुद्धा उज्जैनीचंच नाव आहे. या उज्जैनी नगरीमध्ये एक ब्राह्मण होता आणि याला चार पुत्र होते बाबांनो. एकाचं नाव होतं देवप्रिय, दुसऱ्याचा प्रियमेधा, सुकृत आणि धर्मनिष्ठ. ही चार मुलं महान पित्यासारखे ते शिवभक्त होते. सदैव शिवाची पूजा त्यांनी करावी, सदैव त्या ठिकाणी आराधनेमध्ये हे चारही पुत्र लीन असत. पण याच ठिकाणी रत्नमाल पर्वतावर एक दुषण नावाचा महाभयंकर राक्षस होता. तो सर्व प्रजेला त्रास देत असत. त्रस्त झालेली प्रजा होती आणि महादेवाची आणि ईश्वराची पूजा बंद करण्याचा याने चंग बांधलेला होता. हा दंड देत असे सर्वांना. याचे चार सेनापती होते, महाभयंकर सेनापती होते. याने अनेक नगऱ्याची नगऱ्या या दूषण राक्षसाने उजाड केल्या होत्या. बाबांनो, त्यावेळेस मात्र यांनी या सैनिकासमवेत या दूषण राक्षसाने अवंतिका नगरीवर आक्रमण केलं आणि प्रजेला त्या ठिकाणी मारू लागले. हाहाकार करत प्रजा या असणाऱ्या या चार पुत्रांकडे आली या ब्राह्मणाच्या. हे धर्मनिष्ठ होते प्रजेच्या रक्षणासाठी. आता तो दूषण आपल्याकडे येईल, तोही शिवलिंगाची पूजा करून देणार नाही, म्हणून शिवाचं पूजन करण्यासाठी एका खड्ड्यामध्ये उतरले आणि या खड्ड्यामध्ये उतरून यांनी दिव्य पूजन करायला सुरुवात केली. सर्व प्रजा गाऱ्हाणे घेऊन आली. इतक्यामध्ये दूषण राक्षस हातामध्ये शस्त्र घेऊन आला, मारण्यासाठी या पुत्रांना धावल्या गेला आणि याच त्या पूजेमधून महाभयंकर कालासारखे एक रूप भोलेनाथाने प्रगट केलं. यालाच महाकालेश्वर म्हणतात. आणि त्याने दूषण राक्षसाचा वध केला.
हो तुम देवों के देव वो भोले, हो तुम देवों के देव वो भोले, आज दानव के काल कर दो, कर दो बेड़ा पार, मेरे उज्जैन के महाकाल, कर दो, कर दो बेड़ा
वा. टाळी वाजवा, सुट्टी घ्यायची, सुट्टी. मध्यांतर.